कर्जत तालुक्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे, जिथे दारूचे बिल मागितल्याच्या रागातून हॉटेल मालक आणि वेटरला जबर मारहाण करण्यात आली आहे. कर्जत तालुक्यातील करपडी फाटा येथे असणारे हॉटेल वृंदावन हे या घटनेचे ठिकाण आहे. हे हॉटेल परमिट रूम व बिअर बार म्हणून कार्यरत आहे. सुरुवातीला काही तरुणांच्या टोळ्याने हॉटेल वृंदावनच्या परमिट रूममध्ये दारू प्यायला. या टोळ्याने 1000 रुपयांची दारू प्यायली होती. जेव्हा हॉटेल मालकाने त्यांच्याकडे पैशाची मागणी केली, तेव्हा त्यांनी याचा राग आला. दारूचे बिल मागितल्याचा राग आल्याने या टोळ्याने हॉटेलमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी लाकडी दांड्याने हॉटेल मालकाला जबर मारहाण केली. तेवढेच नव्हे तर हॉटेलमधील वेटरलाही मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी हॉटेलचे मालक चैतन्य जालिंदर नरसाळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कर्जत_पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकूण 7 जणांच्या विरुद्ध दाखल करण्यात आला आहे गुन्हा. आरोपींमध्ये महादेव कानगुडे, सोमा बाळू कानगुडे, बाबासाहेब नवनाथ कानगुडे, शुभम दंडे आणि त्यांचे 3 साथीदार यांचा समावेश आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हॉटेलमध्ये टोळ्यांनी केलेले दहशत आणि मारहाणीचे हे सर्व दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे, ज्यांच्यावर सध्या कर्जत_पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.